आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा सातव्या वेतन आयोगाच्या हप्त्याच्या संदर्भातला आहे आणि काही घटकांना हे हप्ते रोखीने देण्याची विनंती करण्यात आली होती. त्या पार्श्वभूमीवरचं आजचं पत्र हे अत्यंत महत्त्वाचं असं आहे. आजचं पत्र आहे शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं सोळा आठ दोन हजार चोवीसचं. हे पत्र माननीय शिक्षण संचालक प्राथमिक आणि माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांना पाठविण्यात आलेलं आहे. या पत्रामध्ये हप्त्याच्या संदर्भात नेमक्या कोणत्या सूचना देण्यात आलेल्या आहेत ते आज आपण याच पत्राच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. पत्राचा विषय आहे N P S D C P S खाते नाही अशा सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे सातव्या वेतन आयोगाचे हप्ते रोखीने देण्याबाबत आणि या अनुषंगाने दोन महत्त्वाचे संदर्भही आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आता पत्रात काय म्हटलं ते आपण जाणून घेऊया. उपरोक्त विषयावरील माननीय माजी विधान परिषद सदस्य श्रीकांत देशपांडे यांचे दिनांक एकोणवीस दोन दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रान्वये N P S D C P S खाते नाही अशा सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या सातव्या वेतन आयोगाचे हप्ते रोखीने देण्याची विनंती केली आहे. सन दोन हजार पाच पूर्वी विना अनुदान अथवा अंशतः अनुदान तत्वावर कार्यरत असलेले परंतु सन दोन हजार पाच नंतर शंभर टक्के अनुदानावर आलेल्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना परिभाषित अंशदायी निवृत्ती वेतन योजना डी सी पी एस, राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना एन पी एस लागू असून यापैकी काही शिक्षक अथवा शिक्षकेतर कर्मचारी यांनी तांत्रिक अडचणीमुळे राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेचे एन पी एसचे खाते उघडले नसल्याचे निदर्शनास आले आहे. सदर कर्मचाऱ्यांचे राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना खाते अथवा परिभाषित अंशदायी निवृत्ती वेतन योजना खाते नसल्याने शासन निर्णय दिनांक दहा एक दोन हजार वीस मधील तरतुदीनुसार सातव्या वेतन आयोगाचे हप्ते अदा करता येत नाहीत. तथापि ज्या शिक्षक अथवा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेचे एन पी एसचे खाते उघडले नाहीत व ते सेवानिवृत्त झालेले आहेत, फक्त अशा शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाचे हप्ते रोखीने देण्यात यावे असं माननीय कक्षाधिकारी महाराष्ट्र शासन यांनी या पत्राच्या माध्यमातून माननीय शिक्षण संचालक प्राथमिक आणि माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांना कळविलेलं आहे.
महत्त्वाचं असं पत्र आहे. हे पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.